नमस्कार, मी Shailaja Sakhare माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा अगदी मनापासून स्वागत आहे. तर आज आहे नागपंचमी आणि सकाळचे सहा वाजलेले आहेत. त्यानंतर सगळं आवरल्यानंतर नागोबांची पूजासुद्धा करायची होती. नागोबांची पूजा मी केलेली आहे. भिंतीवर पाच नागोबे काढलेले आहेत. त्यानंतर लाया, फुटाणे, दूध, गूळ यांचा प्रसाद नागोबांना असतोच नेहमीप्रमाणे. आणि त्यानंतर नेहमीचा पूर्णावरणाचा स्वयंपाक आणि पुरणाचे दिंडसुद्धा नागोबांना दाखवतात. आज श्रीकृष्णाने कालियमर्दनाचा वध केला होता आणि वध करून ते वर आले होते, त्यामुळे नागोबांची पूजा करतात. आज तो दिवस म्हणजे नागपंचमीचा सण म्हणून आपण सगळ्या सवाष्णी साजरा करत असतो. कुणी नागोबे भिंतीवर काढतात, कुणी त्याचे चित्र काढून भिंतीवर चिटकवतात, कुणी ताटावर नागोबे काढतात. बऱ्याच ठिकाणी बऱ्याच गोष्टी वेगवेगळ्या असतात. तर शेवटी उपासना आराधना महत्त्वाचीच. तर अशा पद्धतीने माझं पुरण रेडी होतं. तर छोटे छोटे असे दोन दिंड केली, कारण कुणीही खात नाही, कोणालाही आवडत नाहीत. पुरणाची पोळी ठीक आहे खातात, पण त्यामुळे मी पण थोडेसेच पुरण घालून छोटे छोटे दोन दिंड नागोबांना नैवेद्यासाठी तयार केली होती. आणि त्यानंतर पुरणाच्या पोळ्या केल्या मस्त तूप वगैरे लावून. तर मीशोवरून मी काही दिवसापूर्वी लॉन्ड्री बॅग मागवल्या होत्या. तर ह्या लॉन्ड्री बॅग मला दोनशे साठमध्ये दोन मिळाल्या आहेत. तर दोन ऑगस्ट ते चार ऑगस्टपर्यंत, सॉरी एकतीस ऑगस्ट ते चार ऑगस्टपर्यंत असा काहीतरी सेल होता आणि त्या सेलमध्ये मी ह्या दोनशे वीसला का काहीतरी मला प पडलेल्या आहेत. तर अशा लॉन्ड्री बॅग मला मस्तपैकी मिळालेल्या आहेत. तर मला डाऊट होता आधी की एक दोनशे साठमध्ये दोन मिळत आहेत म्हणजे कुठेतरी डल वगैरे क्वालिटी असेल, पण ॲक्च्युअलमध्ये खूप छान मिळालेले आहेत. कारण तसा पण आपण एकाच ठिकाणी लॉन्ड्री बॅग असतात, त्यामुळे जास्त काही आपल्याला त्याला उचलायचं वगैरे नसते. त्यामुळे मला तरी हे लॉन्ड्री बॅग छान वाटलं. एक राऊंडची आहे आणि एक आहे ते फोल्डिंगची पण आहे आणि त्यावर एक झाकण पण आहे. तर मग आपण काही त्यात ठेवू शकतो जे की व्यवस्थित राहील कपडे वगैरे घड्या करून. तर मला छान वाटलं आहे लॉन्ड्री बॅग. त्यानंतर थोडंसं ऊन पडलं होतं आणि बरेच ठिकाणी कसं होतं, आपण किराणा माल आणतो आणि ओले शेंगदाणे, डाळसुद्धा मॉइश्चर पकडते आणि त्या खराब होतात डाळ वगैरे शेंगदाणे असे जे द्विदल वनस्पती असतात त्या. तर त्या ऊन पडल्यामुळे मी मस्तपैकी त्यांना वाळू घालण्याचं काम केलं आहे. चला म्हटलं आज थोडंसं खूप दिवसांपासून ऊन नव्हतं, तर शेंगदाणे असतील, घरातल्या डाळी असतील किंवा इतर जे कडधान्य आहेत त्यांना छान मस्तपैकी ऊन देण्याचं काम केलेलं आहे. बरेच दिवस झाला असं ऊन पाहिलेलं नव्हतं. तर चला आपण पुढच्या व्हिडिओमध्ये लवकरच भेटूया. तत्पूर्वी कमेंट्समध्ये सांगा तुम्हाला लॉन्ड्री बॅग आवडल्या का, त्यानंतर दिंड कशी वाटली, नागरो नागोबाची पूजा कशी वाटली. तर चला आजचा व्हिडिओ मी इथेच थांबवते. भेटूयात आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय. हां, पण लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.